सोळा जून एकोणीसशे एकाहत्तर झारखंडमधील जमशेदपूर या शहरात एका मुलाचा जन्म होतो. त्यावेळी कुणालाच असे वाटले नव्हते की हा मुलगा मोठा होऊन भारतातील एक चित्रपट निर्माता होईल. इम्तियाज अली. मनसूर अली हे सिंचनाचे काम करणारे त्याचे वडील कंत्राटदार होते आणि लहानपणी ते कधी कधी त्यांच्यासोबत जात असत. त्यावेळी इम्तियाजला भारताच्या अंतर्गत भागात काय चालले आहे ह्याची जाणीव झाली. वयाच्या दहाव्या वर्षी तर त्यांनी भगवद्गीता व ऋग्वेद वाचून जीवनाबद्दलची अंतर्गत समज आत्मसात केली. त्या धार्मिक ग्रंथातील सरळ भाषेतल्या कथांनी त्यांचा दृष्टिकोन बदलला आणि व्यक्ती समजण्याची क्षमता त्यांच्यात निर्माण झाली. शिक्षणाची आवड नसलेला हा मुलगा दिवसभर उणगत असे, मस्ती करत असे. म्हणून त्याच्या वडिलांनी त्याला पटना येथील सेंट मायकेल हायस्कूलमध्ये पाठविले आणि नंतर जमशेदपूर येथील डी व्ही एम एस स्कूलमध्ये त्याने त्याचे शालेय शिक्षण पूर्ण केले. शालेय काळात ते आपल्या मावशीच्या घरी राहत असत, ज्याच्या शेजारी चित्रपटगृहामुळे तिथूनच त्यांना चित्रपट पाहण्याची आवड निर्माण झाली. तिथल्याच एका कर्मचाऱ्याशी त्यांनी मैत्री केली आणि फिल्म रील्स बदलण्याची प्रक्रिया पाहिली, ज्यामुळे त्याची चित्रपटसृष्टीतील रुची वाढली. त्यानंतर त्यांनी दिल्ली विद्यापीठातील हिंदू कॉलेजमध्ये इंग्रजी साहित्याचा अभ्यास केला, जिथे त्यांनी महाविद्यालयीन नाटकात सुद्धा भाग घेतला. महाविद्यालयीन जीवनात ते खूप यशस्वी झाले आणि तेव्हाच त्यांनी इब्तिदा नावाची नाट्यसंस्था स्थापन केली, जी की अजूनही तेथे कार्यरत आहे. त्यांनी विविध नाटके लिहिली आणि दिग्दर्शित सुद्धा केली, ज्यामुळे त्यांची दिग्दर्शनातील आवड आणखीन घट्ट झाली. मुंबईतील झेवियर्स इन्स्टिट्यूट ऑफ कम्युनिकेशनमधून फिल्म मेकिंगचा डिप्लोमा कोर्स पूर्ण केला. कुरुक्षेत्र आणि इम्तिहान या टेलिव्हिजन मालिकांपासून त्यांनी त्यांच्या कारकिर्दीस सुरुवात केली.
दोन हजार पाच मध्ये सोचा ना था या चित्रपटाद्वारे त्यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. हा चित्रपट यशस्वी झाला नाही तरी दोन हजार सात मध्ये आलेल्या जब we met या चित्रपटाने त्यांना प्रसिद्धी मिळवून दिली.
We've shot in many cities for Love Aaj Kal. Um, we started with London, where we did the maximum amount of shooting.
Imtiaz's vision for this song was has been, I believe, completely realized. And what a vision for the song! What a vision in terms of scale, in terms of just Ranveer as a performer, the band, the concept, the crowd, the set. Sumita has done a superb job of the sets, the direction, the costume. There's, I mean, what can I say? This song's just amazing.
I have seen an actor give any role. So he's really invested a lot in, in whatever he's done.
I think it's a great movie for um, in terms of visuals and sound, because you can get a great soundscape uh, through the changing landscape.
पहली बार किसी रियल आदमी की ज़िंदगी के बारे में फिल्म है और मैंने हमेशा कोशिश की है कि फिल्म में जितना सच बोल सकूं, मिलावट ना करूं, कोई अलग से तड़का या डेकोरेशन ना करूं।
हिंदी स्टाइल में ही होगा ना, या या थोड़ा चमकीले ने कोई कैसे स्टाइल में गाया?
We have a very special lens called tilt and shift. We've been, I've been using it in some films before, and this time Sylvester wants to use it for some flashback sequences, things that have etched themselves in the memory of the little Chamkila.
यार, मुझे लगता था मेरे को ज़्यादा पता है चमकीले के बारे में, क्योंकि मैं फैन हूँ, गाने सुने हैं, लेकिन इम्तियाज sir.
Right behind me, on that little place where the car is parked, that is where the car was parked on the day that they were killed. बिल्कुल ये जगह जो है पिछले thirty-five years में बदली बिल्कुल नहीं है। बहुत अजीब सी फीलिंग है। जिस चमकीला पे हम फिल्म बना रहे हैं वो यहाँ पर मारे गए थे।
मैनू विदा करो, मैनू विदा करो जी, अब विदा करो मेरे
त्यांनी दोन हजार तेरामध्ये विंडो सीट फिल्म्स ही स्वतःची प्रोडक्शन कंपनी स्थापन केली. इम्तियाज अली यांचा जीवनप्रवास ही एक प्रेरणादायक कथा आहे, ज्यात त्यांनी आपल्या आवडीनुसार मार्ग निवडला आणि त्यात त्यांना यश देखील मिळाले. त्यांची चित्रपटसृष्टीतील कामगिरी आणि वैयक्तिक जीवनातील अनुभव हे अनेकांसाठी प्रेरणादायक ठरतात.